नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीताज किचन यूट्यूब चॅनल मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे अगदी नाष्टा सेंटरसारखे सुटसुटीत पोहे आणि तेही अगदी कमीत कमी वेळेत. तर ही पोह्याची रेसिपी खूप छान होणार आहे आणि खूप छोट्या छोट्या टिप्ससहित मी इथे तुम्हाला हा व्हिडिओ दाखवला आहे. तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा आणि माझी रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर आपल्याला सर्वांनाच पोहे खूप आवडतात. ते सकाळच्या नाश्त्यासाठी असो किंवा हलके फुलकं काही खायचं असेल कधी तर त्यासाठी असो किंवा अचानक कधी पाहुणे आले तर आपण पटकन बनवणारी रेसिपी हीच आहे पोह्याची. तर नक्कीच ही रेसिपी पूर्ण बघा. आता इथे मी ना या वाटीने 3 वाट्या पोहे घेतलेत आणि हे प्रमाण 4 ते 5 जणांना पुरतील एवढे पोहे बनणार आहेत. आता इथे हे 3 वाट्या पोहे घ्यायचे, चाळणीत घ्यायचे आणि छान चाळून घ्यायचे, म्हणजे कसं बारीक भुगा वगैरे असेल ना तो याच्यात निघून जातो. तर छान चाळून घ्यायचं आहे आणि याला ना परत ताटात घेऊन थोडंसं निवडून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यात कचरा वगैरे आहे का असं निवडून घ्यायचं आहे. बघा एवढा चुरा निघाला याच्यात. आता याला मी ताटात घेणार आहे आणि निवडून घेणार आहे आणि नंतर परत याला ना चाळणीतच धुवायचं आहे. तर आपल्याला धुतानी काय करायचं आहे, तर धुतानी असं डायरेक्ट टोपात पोहे टाकून त्यात डायरेक्ट पाणी नाही टाकायचं आहे. तर आपल्याला या चाळणीमध्येच ना असं हलक्या हाताने वरतून पाणी टाकून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होईल ना, पोहे असे गचगच होणार नाहीत आणि एकदम सुटसुटीत पोहे होणार आहेत. आता बघू शकता मी परत या चाळणीत पोहे घेतलेत आणि खाली बाउल घेतला आहे आणि वरतून असं गिलासाने पाणी टाकून घेत आहे. असं मी 2-3 गिलास पाणी टाकून घेणार आहे आणि मध्ये थोडं मिक्स करणार आहे. मिक्स पण थोडंसं हलक्या हातानेच करायचं आहे, जास्त काय याला चिवडत बसायचं नाही, नाहीतर पोहे नंतर चिखल बनतो. चिखल म्हणजे चिकट होतात, सुटसुटीत होत नाही. तर आता बघा मी हलक्या हाताने त्याला मिक्स करून घेत आहे. आता असं हलक्या हाताने मिक्स करायचं आहे आणि परत वरतून मी पाणी टाकून घेणार आहे. असंच मी 1 2-3 ग्लासाने पाणी टाकून धुवून घेतलेत पोहे. अशा प्रकारे बघू शकता किती घाण पाणी दिसत आहे. तर आता याला ना असं उघडं नाही ठेवायचं आहे, उघडं ठेवलं ना हवा लागून कडक पोहे होतात, म्हणून उघडं नाही ठेवायचं आहे. जोपर्यंत आपला कांदा तळतो ना तोपर्यंत त्याला पोह्यांना झाकून ठेवायचं आहे. आता इथे कांदा वगैरे पहिलेच कापून घ्यायचं आहे, पूर्वतयारी पहिलेच करायची आहे पोहे बनवण्याची, म्हणजे कांदा वगैरे पहिलेच कापून वगैरे घ्यायचा आहे, नंतर पोहे धुवायचे आहेत. तर आता इथे मी कढई ठेवली आणि कढईवर मी तेल टाकलं आहे कढईमध्ये. आता याच्यात ना अर्धी वाटी मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. आता तुम्ही शेंगदाणे पण टाकताना काय करायचं आहे, असे कांदा तळल्यानंतर कोण कोण शेंगदाणे टाकतं ना तेलामध्ये, तसं न करता असं पहिले शेंगदाणे तळून घ्यायचे आणि काढून घ्यायचे. तर तुम्ही याच्यात शेंगदाणे भाजून पण टाकू शकता, पण भाजून न टाकता असे तेलात तळून टाका, म्हणजे छान क्रंचीपणा लागतात शेंगदाण्यांना, म्हणजे क्रंचीपणा येतो शेंगदाण्यांना आणि खूप छान टेस्टी लागतात शेंगदाणे. तर अशा प्रकारे नक्कीच शेंगदाणे टाका.
तळून. तर आता इथे ना याच तेलामध्ये मी अर्धा चम्मच जिरे मोहरी टाकली आहे. आता जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चम्मच हिंग टाकून घ्यायचा आहे. आता हे छान फ्राय झाल्यानंतर याच्यात कढीपत्ता टाकायचा आहे. आता कढीपत्ता भरभरून टाकायचा आहे. आता कढीपत्ता कांदा पोहे यानेच पोहे छान लागतात. तर इथे मी कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्ता छान तळू द्यायचा आहे. आता कढीपत्ता तडतडल्यानंतर याच्यात कांदा टाकून घ्यायचा आहे. आता कांदा पोहे म्हटल्यावर कांदा थोडा जास्तच घ्यायचा आहे, कारण कांदा पोह्यात कांदा जास्त टाकल्याने चव अजून जास्त येते कांदा पोह्यांना. तर कांदा थोडा तुम्ही जास्तच घ्या. आता इथे मी कांदा टाकलाय कढईमध्ये आणि छान परतून घ्यायचा आहे कांदा. कांदा ना कच्चा नाही ठेवायचा याच्यात आणि जास्तही तळू नाही द्यायचा. म्हणजे खातानी असा कांदा जास्त कच्चा ठेवला ना तर कचर कचर लागतो, म्हणून थोडा फ्राय करूनच घ्यायचा आहे. आता कांदा फ्राय झाल्यानंतर इथे हळद टाकून घ्यायची आणि हळद टाकल्यानंतर मीठ टाकून घ्यायचं आहे आणि लगेच याच्यात मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. खूप छान रेसिपी होणार आहे ही कांदा पोहे, नक्कीच पूर्ण बघा. आता बघू शकताय मी इथे पोह्याचं झाकण काढून पोहे असं हाताने थोडं मिक्स करायचे आहेत. एकदम सुटसुटीत पोहे झालेत हे. असं आपण धुण्याची पद्धत थोडी मी वेगळी दाखवली, त्यामुळे एकदम सुटसुटीत पोहे झालेत. आता हे सर्व पोहे याच्यात टाकून घ्यायचे आणि याला मिक्स करतानाही हलक्या हातानेच मिक्स करायचं आहे, एकदम आचर वचर मिक्स नाही करायचं आहे, हलक्या हातानेच मिक्स करून घ्यायचे, म्हणजे पोहे छान सुटसुटीत आणि छान दिसायलाही छान दिसतात. आता मी शेंगदाणे तळून घेतले होते ना, ते अजून याच्यात टाकले नाहीत, बघू शकताय तुम्ही. आता ते मी पुढे टाकणार आहे, व्हिडिओ दाखवते मी तुम्हाला. आता याला छान हलक्या हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला तिखट किती पाहिजे ना त्यानुसार तुम्ही मिरच्या टाकू शकता. आता इथे मी 2च मिरच्या टाकल्या आहेत. तुम्ही याच्यात थोडीशी साखरही टाकू शकता वरतून, पण मी नाही टाकणार साखर. आता बघू शकता मी तळलेले शेंगदाणे आता टाकणार आहे, म्हणजे या स्टेपला हे तळलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि कोथिंबीर थोडीशी आणि मिक्स करायचे. हलक्या हाताने त्याला मिक्स करत राहायचं आहे. आणि आता मिक्स करून ना 3 ते 4 मिनटं याला मंद आचेवर वाफवून घ्यायचे त्या पोह्यांना, म्हणजे अजून ते छान फुलतात आणि तोंडात टाकतात असं याची चव वेगळीच लागते. खूप छान कांदे पोहे होणार आहे. आणि पोहे कोणाकोणाला आवडतात मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि नक्कीच अशा प्रकारे पोहे करून बघा. आता 4 ते 5 मिनटं आपल्याला वाफून घ्यायचे. त्यानंतर बघू शकताय पोहे किती छान दिसत आहेत आणि एकदम सुटसुटीत झालेले आहेत. आता याला तुम्ही प्लेटमध्ये घेऊन याच्यावर कोथिंबीर, थोडंसं डाळवं किंवा तुम्ही थोडीशी शेवही टाकू शकता आणि मग लिंबू आणि याच्यासोबत चाय पाहिजे. मग बघा आता बघू शकता पोहे किती छान सुटसुटीत पोहे झालेत हे बघा. आता हे पोहे बनून झालेले आहेत. मी आता याला प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हे बघा किती छान सुटसुटीत पोहे झालेत, अगदी नाश्ता सेंटरसारखेच पोहे झालेले आहेत.
आता याच्यावर मी थोडंसं डाळवं टाकणार आहे, थोडी कोथिंबीर आणि लिंबू. आता पाहिजे तर तुम्ही याच्यावर सेव, डाळिंबाचे दाणे, डाळवं हे पण घेऊ शकता आणि लिंबू, याच्यासोबत चाय. आता हे पोहे सकाळच्या नाश्त्यासाठी असो किंवा दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी म्हणा, पोहे असं कोणीच नाही की ज्याला पोहे आवडत नाही. सगळ्यांनाच पोहे खूप आवडतात, मला तर खूप जास्त आवडतात. तर माझी ही रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.